आहे, रेल्वेचं डेव्हलपमेंट आहे, कनेक्टिव्हिटी आहे, एअरची कनेक्टिव्हिटी आहे, एअरपोर्ट्स आहे, 80 करोड लोकांना फ्रीमध्ये धान्य आहे, 51 कोटी लोकांचे जनधन योजनेचे अकाउंट उघडण्यात आलेले आहे, 18 कोटीपेक्षा जास्त लोकांना उज्ज्वला योजनेचं गॅस सिलेंडर मिळालेलं आहे, जवळजवळ 46 कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे, 4 कोटी लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळालेलं आहे, 12 कोटीपेक्षा जास्त लोकांच्या घरामध्ये जल से नल ही स्कीम राबवण्यात आली आणि ते नळ त्यांच्या घराघरावर पोहोचलेले आहे. 4 कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळालेला आहे. अशा अनेक योजना आहेत. आणि या योजना हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बुद्धिस्ट असेल, जैन असेल, कुणी असेल, या कॅटेगरीमध्ये बसणाऱ्या प्रत्येकाला या योजनेचा फायदा झालेला आहे. 10% आरक्षण जे आम्ही दिलेलं आहे इकॉनॉमिक विकर सेक्शनला, तर त्यामध्ये ते मुस्लिमांना देऊ नका असं त्यामध्ये अजिबात नाही आहे, ख्रिश्चनांना देऊ नका असं अजिबात नाही आहे. तर जे SC ST OBC मध्ये जे कुटुंब येत नाही ते कुटुंब हिंदू असेल, मुस्लिम असेल, कुणी असेल, त्यांना त्याचा फायदा देण्याचा तो निर्णय आमच्या भारत सरकारचा आहे. आणि मी अगोदर ज्या योजना सांगितल्या त्या योजनांमध्ये अशी काही अट नाही की मुसलमान असेल तर त्यांना देऊ नका, त्यामुळे मुस्लिमांना सुद्धा सगळ्या योजनांचा फायदा आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाला भडकावण्याचं काम जे सुरू आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे. आणि जरी काही मौलानाने काही फतवे काढले तरी माननीय नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकास करणार आहे आणि आम्ही मुस्लिमांच्या विरुद्ध नाही. जे मुसलमान हे आतंकवादी आहे, जे मुसलमान भारताच्या विरुद्ध काम करतात, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, तर कुणी असेल, त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे, नम्र निवेदन आहे की काँग्रेस पार्टीने हे सातत्यानं अशी भूमिका मांडून त्यांनी मुस्लिम कम्युनिटीला गुमराह करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दलितांची मुस्लिमांची मतं मिळून काँग्रेस 60-70 वर्ष ती सत्तेवर आलेली आहे. त्यांना डेव्हलपमेंटचा कार्यक्रम कधी कळला नाही. त्यांना 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून पाळण्यात त्यांना कधी आठवलं नाही. त्यांना बाबासाहेबांना भारतरत्न देण्यास आठवलं नाही. त्यांना बाबासाहेबांचा ज्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान सभा भरत होती त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून तिथं असायचे. त्यांचा फोटो एवढ्या वर्षामध्ये कधी त्यांना लावता आला नाही. VP Singh आल्यानंतर आणि त्यावेळेला तो फोटो लावण्यात आला. त्यामुळं काँग्रेस पक्षाने अशा पद्धतीनं आपण फार मोठे दलितांच्या बाजूनं ही भूमिका चुकीची आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मतदारांना माझं आव्हान आहे की आमच्या महायुतीला सत्तेवर आणा. माझ्या पक्षाला काही तिकीट मिळाली नाही गोष्ट खरी आहे. 2 सीट आमच्या पक्षाला दिलेली आहे, पण अजूनही 5-6 सीट मिळायला हव्या होत्या. त्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, पण ती नाराजी त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की मला नरेंद्र मोदींच्या काळामध्ये 3 वेळेला मंत्रिपद मिळालेलं आहे आणि हे मंत्रिपद काय माझ्यासाठी मंत्रिपद नाही आहे, समाजासाठी मंत्रिपद आहे. आणि ज्या राज्यामध्ये RPI नव्हता पूर्वी, त्या राज्यामध्ये आपला पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. आणि.